ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत उल्हासनगर शहरात दिवसाढवळ्या एका वयोवृद्ध महिला डॉक्टरच्या बंगल्यातून सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रोकड हिरे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना शनिवारी घडली ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील सतरामदास हॉस्पिटल बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर चौऱ्याहत्तर वर्षीय डॉक्टर शालिनी पमनानी यांची मुले परदेशात राहत असल्याने त्या घरात एकट्या राहतात डॉक्टर शालिनी पमनानी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी गेल्या होत्या त्या उपचारानंतर घरी परतल्या असता घराच्या बाहेरील दरवाजाचा आणि आतील कपाटाचा कडी कोइंडा तोडून त्यातील एक लाख रुपये रोख सुमारे पंचवीस ते तीस तोए हिरे सोन्याचे दागिने असा एकूण सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे डॉक्टर शालिनी यांच्या निदर्शनास आले या घटनेची माहिती डॉक्टर शालिनी पमनानी यांनी विठ्ठलवाडी पोलिसांना दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी पथकासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणाचा तपास उपनिरीक्षक प्रवीण खंदारे हे करीत आहेत